फक्त एवढंच आता प्रशासनाकडे बी एवढंच आहे की या लेकराकडे बघून तरी त्यांच्या पप्पाच्या आरोपी द्यावा.
नाही ताई, आरोपी सापडते. तुम्ही असं काही म्हणत 100% आरोपी सापडतील.
आरोपी द्यावा आणि त्यांना आरोपी सजा व्हावी त्याच्यासाठी.
ह्याच्यातले आरोपी कुठं जात नसले, पोलीस खोदून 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 काढणार म्हणजे काढणार कोणी बी. आणि हा
पोलीस म्हणलं की असं चीड बसती, पोलीस म्हणलं की चीड बसती अशी त्या नावाची सध्या.
बरोबर आहे, तुम्हाला झालंयच ना तस.
पण त्यांना खऱ्याचाच न्याय करायचा होता, तसा खोट्याचा न्याय करायचा.
आणि हे जे नाव काय येत आहेत सारखे सारखे, भास्कर केंद्रे, सचिन सानप, गोविंद भताने, राठोड कोणतरी आहे एक, बरं का.
गोविंद भताने,
सगळ्या प्रकरणांमध्ये हेच नाव आहेत, हेच करुणा मुंडेच्या ह्याच्यात हेच. मग आता तो संभाजीनगरला सचिन सानप असताना महादेव मुंडेच्या तपासाला तो परळी पोलीस स्टेशनला कसं काय?
त्याची चौकशी करावं सर, कारण काय समज नाही.
अरे पोलीस आहेत का काय आहेत नेमकं काय?
जेवढे पोलीस इन्व्हॉल्व होते त्या केसमध्ये त्यांनीच मारलं. मग माणसं ह्यांना आरोपी सापडत नाही ना, त्यांनी वर्दी कशाला घातली? मग कशाला घातली वर्दी ह्यांनी? ह्यांना जर तपास करायचा नाही तर सगळे हेच आरोपी म्हणून ह्यांनाच सस्पेंड करून ह्यांनाच फाशी द्या.
आणि
एवढे आरोपी पोलिसाला इथल्या.
ज्यानं गाडीच न्यायची माहिती झाली त्याला, मग बॉडी कशी माहिती नाही.
मग ज्यानं गाडी नेली त्यानंच मर्डर केलाय म्हणायचं. मग आता
गाडी नेली कशी? मला पहिला प्रश्न हा पडतो की बाबा इन्क्वेस्ट पंचनामा झाल्याशिवाय गाडी कशी
हा, ते त्याला काहीच हलवायत नसते.
गाडीत पैसे होते ना,
आली?
गाडीत पैसे होते सगळे, असे कागद पसरून टाकलेले होते, अंगठी होती बोटामध्ये,
गाडीत किडनीचे पैसे होते दिवसभराचे गोळा झालेले, काही त्यात दिलेले पैसे, लाकीट होतं, अंगठी होत,
ते बी काढून घेतलं.
सगळं काढून नेलं.
काही मोबाईल
मोबाईल गायब,
मोबाईल नाही त्यांचा,
गायब केला.
मोबाईल गायब आहे ना. मोबाईल नसता तर अजून हे झालं, पण मोबाईल गायब आहे ना.
तोळ्याची अंगठी होती, तोळ्याची होती अंगठी.
हा त्याला छंद असेल अंगठी मिंगटी घालणं.
नाही, आताच केली होती,
आता किती नवीन.
नवीच केलेले.
लग्नात केली. ते आमच्या दोघांचे हे झाले त्यावेळेस मी औषध पेले होते, त्या ह्यांनी घरच्यांनी कुणाच पैसे दिले नाहीत, वडिलांनी बी दिले नाहीत आणि त्यांच्या वडिलांनी बी दिले. तर त्यांनी गपचूप अंगठी मोडून त्याचे पैसे देऊन माझं दवाखान्याचं बिल सारलं होतं. तेव्हापासून अंगठी नव्हती ते पुन्हा.